काय हो, किती दिवसाचे म्हणून राहिले तुम्हाला? हा नवीन वर्षात आपण घुमाले जाऊ घुमाले जाऊ, तुम्ही नेत काऊन नाही? हा जाणून बुजूनच नाही नेत ना तुम्ही. आज आहे ना घरी?
घरी आहे तर काय म्हणतो मग? हा एखाद्या दिवशी घरी राहतो मी तर आरामी नाही करू देत काय मले? बाकी दिवस तर कामालेच जाणार मग. आज आता घरी आहे तर करू दे ना आराम आजच्या दिवस, उद्या तर कामालेच जावं लागते मले.
हा काय आराम करू दे आराम करू दे तर घरातले कामं करा लागते काय तुम्हाला? हा जेवण खाऊन करून रात्री तर सन्न झोपले राहता. हा सकाळी तर मलाच लवकर उठा लागते डब्बा बनवाले, आणि तुम्ही म्हणता आराम करू दे आराम करू दे. हा मी तर कामाला जातो ना कामधंदे करून. मला काहीच नका सांगा तुम्ही. हा नवीन वर्ष आहे मस्त, आज आपण घुमाले जाऊ. पहिले सांगतो मी, लय दिवसाचे म्हणून राहिले, मला राग येईन ना तर मी चालले जाईन नाही तर माईच्या घरी. काय म्हणता तुम्ही? हा सांगून द्या, तुम्ही नेता मध्ये घुमाले का जाऊ मी आता आईच्या गावाले? हा आईच्या गावाला जाईन तर येतच नाही मग मी आठ दहा दिवस. पाच बज जा मग काय चवायचं. हा बनवत बस जा मग सकाळ संध्याकाळ स्वयंपाक.
असं तर तू धमकी देऊन राहिली काय मग मले? हा धमकी देऊन राहिली काय?
धमकी म्हणजे तुम्हाला आठ दिवस पहिलेपासूनच सांगितलं का आपण नवीन वर्षात घुमाले जाऊ, कुठंतरी ने जा मले, हा मस्त मंचुरियन खायला जाऊ, आईस्क्रीम खायला जाऊ. हा तर तुम्ही ऐकतच नाही. तुमच्याजवळ काय पैसेच नाही काय घुमा फिरायला? आणि तुम्ही पार्टी कशी करता? हा थर्टी फर्स्टची पार्टी कशी केली मस्त, आणि मी म्हणून राहिली तर तुम्ही घराच्या बाहेर पाय नाही काढत. आराम करू दे ना आराम करू दे. खरंच सांगतो मी, मला आज तुम्ही घुमाले नाही, नाही तर मग मी चालली, बॅगेत कपडे भरतो आणि चालली जातो आठ एक दिवसासाठी.
हा तिची बहीण, आता याच्यासाठी काय फुगाई लागते काय? बरं ठीक आहे बा, चाललो जाऊ. कर मग तयारी. हा काय काही सामान सुमान घ्यायचं आहे काय?
नाही सामान सुमान नाही घेवायचं, मस्त जाऊ, मस्त आपण pizza, burger, noodles, Manchurian, ice cream, आज फक्त खावाचं काम करू आणि घुमाचं काम करू.
बापा बापा, एवढं मोठं खाशील तू काय ना? हा म्हणजे काय राक्षसी घुसलं काय तुझ्या पोटात? पिझ्झाही पाहिजे, बर्गरही पाहिजे, नूडल्स पाहिजे, मंचुरियन पाहिजे. हा एकाच दिवशी सगळं खातं काय? आणि मी काय म्हणतो, जाऊन तर राहिलो आपण, पण शॉपिंग नाही करून देणार. हा शॉपिंगसाठी पैसे नाही आहे माझ्याजवळ, फक्त घुमाले नेतो मी आणि तुम्हाला आणतो घुमून. जावाच्या पहिलेच सांगतो मी शॉपिंग नाही करून देणार म्हणून.
बरं ठीक आहे ना, करतो मग मी तयारी.
अं, कर ना मग, लवकर चाललो जाऊ आणि लवकर येऊन जाऊ. तिकून आल्यावर आरामी करेन मग मी.
आणि तुम्ही नाही तयारी करत काय? हा तुम्ही कपडे घाला ना.
हा मला काय तयारी करायला लागते, शर्ट घालतो आणि चालतो मग. कर ना तू पटकन तयारी करजो, नाही तर तयारी करायलाच एक घंटा लावशील.
एक घंटा की नाही लावत मी, जेवढा वेळ लागन तेवढा वेळ लागन. आता मस्त जाऊन राहिली घुमाले तर थोडीशी तयारी नाही करू काय? हा मस्त नवीन साडी घालतो, हा थोडीशी मेकअप करतो.
बरं कर मग. आणि याला आवाज दे ना. राजू कुठं गेला? त्याला आवाज दे ना.
असं ना तो तिकडे लेकराबरोबर खेळत. जा ना तुम्ही, आवाज द्या त्याला, तोपर्यंत मी तयारी करतो. जा बरं, त्याची तयारी करून द्या लागन.
बरं कर तू तयारी, आणतो मी त्याला फोन.
जमलं गड्या, तयार झाली हे. आज मस्त घुमून फिरून घेतो न उद्या मस्त आईच्या गावाला चालली जाईन. आईचा फोन आला होता, येत नाही म्हणे तू लय लय दिवस. मस्त आईच्या गावाला जातो आणि राहतो चार पाच दिवस. यायला आज काही सांगत नाही, उद्या सांगन वेळेवर. काही ना काही सांगा लागन खोटं नाटक आणि जावा लागन आईच्या गावाले, नाही तर तशी हे जाऊ नाही देणार मला, कायले जातं आणि कायले जातं. चाल बापा, तयारी करतो आता.
राजू, राजू,
काय बाबा?
अरे घुमाले जा लागते आपल्याला, तर कर ना तयारी. तू याही तयारीच करून राहिली. ये मग तयारी कर, हातपाय धुय आणि तयारी कर.
बाबा मी ना नवीनच कपडे घातले, फक्त हातपाय धुतो आणि भांग करतो ना पावडर लावतो.
बरं चाल मग चाल, तू याची तयारी करून देते. अं, करून दे याची तयारी.
हा देतो करून.
प्रीती झाली काय तयारी? चाल ना पटकन चाललो जाऊ.
थांबा ना हो, तयारीच करून राहिली मी, घाई नाही करता बा तुम्ही, तयारी तर करू द्या चांगल्या ना.
तयारी करू द्या तयारी करू द्या. आ लग्नात चालली काय तू? साडी घाल ना चाल पटकन. आता कोण तुले पाहणार आहे? आ कोण पाहणार आहे म्हटलं मायाशिवाय?
अमाय कोणी पाहिलं पाहिजे म्हणून मी तयारी करून राहिली काय? हा बाकीच्या तयारा नाही करत काय म्हटलं, तशाच जाते काय त्या झोपेतून उठून? हा मेकअप करूनच जाते ना कुठे जायचं राहिलं तर. तुम्ही काऊन जडून राहिले पण मी तयारी करून राहिली तर करू द्या ना मला.
बापा बापा एवढं इतरा लागते? हा मंचुरियनच खावाले चाललो ना आपण. हा एवढं इतरून जा लागते काय? काय हे नेटची साडी घातली असन? हा साधी सिंपल साडी घालायला पाहिजे होती. तुले पाहून तर वाटून राहिलं तू लग्नालेच चालली. हा कोणाच्या रिसेप्शन आले?
घालू द्या ना आता, माया मतानं घालू देत जा, तुम्ही कोणी टोकतच राहता, हे कायले घालतं ते कायले घालतं, हे काऊन नाही घातलं ते काऊन नाही घातलं. हा घातली तर घातली मी ना साडी, मला आवडते त्याच्यानं घातली मी.
काय प्रीती काही तालं करतं. चाल बा चाल चाल मग लवकर निघून जाऊ वाटूत.
बरं चला, तुम्हाला म्हणा गाडी घेऊन घ्या गाडी घेऊन घ्या तर तुम्ही गाडी नाही घेत. हा पाय जा ना.
अं, थांबून जाईन ना आता, गटो वटो आहे, गटोगी फिटू दे आणि मोबाईलची किस्त फिटू दे, मग पाहू लेकाले गाडी.
बरं चला.
अमाय बाई कुठं निघाले पाहुणे? हा कुठं चालले?
अं, कुठं नाही काकू, येतो म्हटलं घुमून फिरून.
अं, घुमून फिरून कुठं लग्नाले चालले काय? हो प्रीती लग्नाले चालली काय?
नाही नाही काकू लग्नाला नाही जात, आता नवीन वर्षात जाऊ म्हटलं, या थोडस घुमून फिरून.
अच्छा अच्छा घुमाले चालले काय? मला वाटलं का तू लग्नाले चालली काय बा नवी नवी साडी घालून.
पाय हो प्रीती, म्हटलंच होतं ना मी, हा तू कपडे बरोबर घालत जाय मा, कोणालाही तसंच वाटन का लग्नाला चालली काय. इले म्हटलं साधी सिंपल साडी घाल, हा तिनं नेटची साडी घातली आणि एवढी महागाची साडी थोडी घालायला लागते कुठं घुमायला गेलो म्हणजे. हा लग्नात आहे कुठं कार्यक्रमात चाललो तेव्हा घालून घ्या.
हा घालून घेतली काकू, चांगली वाटली मला तर, आवडते ही साडी.
अच्छा अच्छा या मग घुमून.
हो लय दिवसापासून यायले म्हणून राहिले मी, चला हो चला हो, तर हे काही ऐकत नाही, आज घरी आहे तर नेतो यायले.
हो हो जा लागते ना, जा नाही लागत काय? काय कामं कामच थोडी पाहा लागते, घुमत फिरत राहा लागते. जा मस्त पिक्चर पिक्चर पाहून ये जा.
अम्मा हो काकू भुलली होती मी, आता न्या लागून यायले टॉकीज मध्ये, चांगला पिक्चर लागला असन तर पाहून घेईन.
प्रीती टाइम नाही आहे ना, हा पिक्चर पाहिजे तर तीन साडेतीन घंटे त्याच्यातच जाईन नाही काय काकू? मग हे घुमणं फिरणं कधी करन हे, आणि संध्याकाळी लवकरही वापस यायचं आहे.
अं, हो मग पिक्चर पाहायला जाण तुम्ही तर घुमणं नाही व्हायचं ना मग तुमचं. पाहिजो पुढच्या वेळेस चालली जाजो.
नाही तर काय मग.
ठीक आहे मग काकू.
हो हो जा जा, ऑटो लागलेच आहे, दोन्ही ऑटो आहे, चालले जा.
हो पाहतो ना आता, पहिले कोणता ऑटो जाते तर त्याच्यात चाललं जा लागेल.
अं, हो हो जा मग.
प्रीती काय घेतं मग?
घ्या ना तुमच्या मतानं, मंचुरियन घेत असाल तर मंचुरियन घ्या, नाही तर मग नूडल्स घ्या.
तू सांग ना तुझ्या मतानं, तुला खावाचं आहे ना? मंचुरियन खातं, नूडल्स खातं, हा का मिक्स खातं, तू ऑर्डर कर.
नूडल्स बी खावायचे आणि मंचुरियन बी खावायचे. हाफ हाफ नूडल्स ऑर्डर द्या आणि फुल फुल मंचुरियन.
बरं ठीक आहे. अं, बाबू इकडे बरं, इकडे इकडे ये. अं, बोला ना दादा. अं, तीन हाफ नूडल्स कर जा आणि तीन फुल मंचुरियन. अच्छा ग्रेव्ही? हो हो ग्रेव्ही मंचुरियन. बरोबर आहे, ठीक आहे ना दादा. अं, तीन हाफ नूडल्स आहे आणि तीन फुल मंचुरियन ग्रेव्ही.
एवढा वेळ लागते? आ लय वेळचा ऑर्डर दिला ना त्यांना, द्या ना त्या पोराले आवाज.
हा तर बनवायला टाइम नाही लागत काय? हा बनवून झाल्यावर आणूनच देते.
ते तसे नाही ऐकत. आ मागून येते आणि समोर घेऊन जाते पार्सल आणि आपल्याला बसूनच ठेवते. जा ना थोडेसे पाहा तिथं.
प्रीती थांब तू पाच मिनिट थांब, देतेस ना. हा बनवणं चालूच आहे आता, पाच मिनिट बी धीर नाही काय तुझ्याजवळ? हाफ नूडल्स पाय बरं आणून दिलं ना त्यानं. हा आणून दिलं ना बनवून झाल्यावर, आणि तू घाईच करत. खाय मग आता.
बाबा मी नूडल्स नाही खात, मी मंचुरियन खाईन. खाऊन घे ना आता. हा पहिलेच नाही सांगतायत काय मग नूडल्स नाही खात बा म्हणून? हा दोनच प्लेट ऑर्डर केल्या असत्या मग. खाऊन घ्या आता जेवढं खाणं होतं तेवढं. आणि नाही खाणं होणार तर थोडंसं त्या बाबाला देजा आणि थोडंसं मला देजा. मी नाही आहे, मला खातच नाही आहे, नूडल्स नाही आवडत मला, मी मंचुरियनच खाईन. तुम्हीच घेऊन घ्या बाबा, तुम्हीच घ्या, मी नाही खात.
खाय ना, मंचुरियन बनायला टाईम आहे, जेवढं खाणं होते तेवढं खाय. हा थोडं थोडं खाय. प्रीती घेजो त्याच्याजवळचं काय तुला खावायचं आहे ना, घे काय त्या त्याच्याजवळची घेजो.
अहो आता तुम्ही काय मला तानेच मारता काय, तुले खावायचं आहे तुले खावायचं आहे. हा आता तुम्ही नाही खाऊन राहिले काय? तुम्ही खाऊनच राहिले ना. तुम्ही काय चुपचापच बसले काय? तुम्ही नाही खान काय?
तसं नाही आहे, मी बी खाईन, पण तुले खावायचे होते ना, चाला आणि चाला. हा तू ना आणलं ना तर तू खाय असा म्हणून राहिलो मी.
बरं ठीक आहे, मीच खाईन, तुमच्या जवळचंही देऊन देजा मला, मीच खाईन. हा ना आता
ग्रेव्ही मंचुरियन.
बाबू खा आता, हा पूर्ण खा हा खतम कर. वाव मंचुरियन मस्त टेस्टी बनवते है ना?
टेस्टी काय टेस्टीच राहते ना, एक नंबर बनवते मंचुरियन. नेहमी इथंच येतो ना मी खावाले.
हो ना, बाकीच्या जवळचे खात एवढे टेस्टी नाही बनवत ते.
खाय मग, आणि अजून काही खायचं असेल तर सांगजो. हा काही खायचं आहे का तुले अजून? राईस मंचुरियन. हा प्रीती काही खायचं आहे काय? राईस मंचुरियन, फ्राय राईस, हा काही खायचं असेल तर सांगजो, देतो मी ऑर्डर.
नाही हो, एवढं मोठं खाणं होते काय? हा आता एवढंच तर खाईन तर पोट भरून जाईन एवढ्या खाल्ल्यानं. आता काही ऑर्डर नका करू, अजून आपल्याला तिकडे बाहेर जात आहे ना, पाणीपुरी खाईन ना मी, पाणीपुरी आईस्क्रीम.
काय आईस्क्रीमच्या मागं लागली? हा थंडीचे दिवस आहे ना, अजून सर्दी गिर्दी होईन, काही पाहतच आहे. हा सर्दी झाल्यावर मग दवाखान्यात न्या, हेच कामं करण काय? घुमाले आणायचं आणि बिमार पडले तर दवाखान्यात नेवायचं. हा म्हणजे घुमण्यात पैसे खर्च करा आणि दवाखान्यात पैसे खर्च करा, हेच काम आहे काय मग?
हा तर आपण काय रोज रोज खाऊन राहिलो काय? एखाद्या वेळेस खाल्ल्यानं काय होते? काही नाही होत. जाऊ आपण आईस्क्रीम खाले. आणलं ना तुम्ही, मी पहिलेच म्हटलं होतं तुम्हाला घरी का मला आईस्क्रीम खावायचं आहे, ने जा मला आईस्क्रीम खावाले, तर जाऊ आपण मंचुरियन खाऊन झाल्यावर.
बरं चालतो चालतो, हं, तुला बिमारच पडायचा आहे. बरं ठीक आहे ना, आईस्क्रीम खावायचे आहे, खाऊन घे. आणि डोकं दुखन सर्दी होईन तर सांगायचं नाही मले. हा मग मग डोकं दुखते आणि भनभन लागते, हा काहीच नाही सांगायचं, मी ऐकणार बी नाही.
बरं ठीक आहे, नाही सांगणार तुम्हाला.
बरं खाय मग आता मंचुरियन खाय, नूडल्स खाय आणि चाल मग.
अं, हो हो.
चालायचं मग?
अं, हो चला ना, चला तर, नाही तर काय मग, चला आता झालं ना खाऊन.
बरं चला, पैसे देऊन देतो.
बाबा चॉकलेट घेऊन दे जा, किटकॅट घेऊन दे जा वीस रुपयावाली.
बरं चाल बा, आज तुलाही घेऊन देतो आणि तुझ्या आईलाही घेऊन देतो. हा तुमच्यावरच पैसे खर्च करतो मी आज. चला चला उठा. दादा तीन हाफ नूडल्स होते आणि फुल तीन मंचुरियन. बरं चालायचं नाही आहे? चला ना.
हो हो येतो ना. वा व्हेनिला आईस्क्रीम.
काऊन प्रीती, काऊन नाराज आहे? आ किती रुपयेवाली पाहिजे? पन्नास साठ रुपयेवाली पाहिजे काय आता आईस्क्रीम?
तुम्ही कनी खरंच सांगतो बडबड बडबड बडबडच करून राहिले. मी शांत आहे ना तर मला शांतच राहू द्या, खरंच सांगतो. मग मी जर बोलायला लागली तर तुम्हाला तर माहित आहे माझं तोंड बंद नाही होत म्हणून. अं, खाऊ द्या ना आता चुपचाप.
बरं खाय खाय.
बाबा मला चॉकलेट घेऊन दे जा, तुम्ही घेऊन नाही दिलं, आता घेऊन दे जा.
बरं ठीक आहे ना बा, एका एकाला घेऊन देतो मी. आता आईस्क्रीम खाऊन घ्या, मग तुला चॉकलेट घेऊन देतो. आणि मग काय पाणीपुरी खावायचं आहे काय?
अं, हा जाऊ ना. हा गावाला जावाच्या पहिले जाता जाता खाऊन घेऊ, बस स्टँड जवळच काय. हा टेस्टी राहते तिथची पाणीपुरी, तिथं खाऊन घेऊ. अं, जास्त नाही, दहा दहा रुपयाची खाऊन घेऊ.
दहा दहा रुपयाचे दहा रुपयात येतेच किती? हा तीन अगदी आणि तीन नाही तर चार खाऊन घेजो, वीस वीस रुपयाचं खाऊन घेऊ.
बरं.
खाऊन घे ना मग आईस्क्रीम. हा अजून खावायची असेल तर सांग, अजून ऑर्डर देतो.
नाही हो, आईस्क्रीम जास्त नाही पाहिजे.
बरं खाय मग खाय अन चला. अन घरच्यासाठी काही घ्या लागते काय?
हम्म, घरच्यासाठी काय नाही, घरच्यासाठी काय घेता?
सांग ना. आ काही असन तू या म्हणा तर सांग.
नाही माया मनात काहीच नाही आहे, माया मनात काहीच नाही. आता झालं ना खाऊन झालं, आता काहीच नाही आहे माया मनात. जे मला खावायचं होतं ते खाल्लं.
काऊन पिझ्झा बर्गर हा खावायचं होतं ना?
हा म्हटलं मी, पण आता नाही खात ना, पोट भरलं भरलं सारखं लागते मला.
पार्सल घेऊन घेऊ.
अं, नाही पार्सल काय नाही घेता, एक काम करा ना, जाता जाता पनीर घेऊन घेऊ मस्त. संध्याकाळी पालक पनीर बनवेन मी मस्त, पालक पनीर हा पराठे, मस्त टेस्टी स्वयंपाक बनवतो मी आज.
ठीक आहे ना, घेऊन घेऊन.
रुपा तू नाही जात काय घुमाले?
हा कुठं जा मावशी आता, हा वावराचे कामं धंदे टाकून कुठं जाऊ म्हटलं घुमाले, सध्या फुरसत नाही आहे ना. वावरात गहू आहे, हरभरा आहे आणि आता झडतीची पराठी आहे. हा ते वेचा लागते ना कापूस.
हो हो प्रीतीचं मस्त आहे, प्रीती घुमाले गेली आज.
हा काय गेलीच असन ना, तर तिच्या घरी काय वावर शेत नाही, मस्त राहिली रिकामी तर चालली जाते ते. आणि वावर शेत आहे तर वावराच्या यानं झाले नाही भेटत ना, वाने रगी राहते आणि हे जाते कामाले, आणि काय घुमाले जो.
हो हो ते तर आहे.
एकटीच गेली काय प्रीती ताई?
नाही तिघही जण गेले ना, किशोरी गेला ना, आज घरीच आहे वाटते तो, तर नेलं त्यानं. नवीन वर्ष लागलं म्हणे, ते येतो म्हणे घुमून फिरून. मी म्हटलं या बा चांगलं आहे.
हा चांगलं आहे ना, चांगलं आहे तर काय मग आपणही पाहू ना, जाऊ कुठं घुमाले.
पाहू ना संक्रांत झाल्यावर म्हणते शांताबाई, तर जाऊ लेकाले एक दोन दिवसासाठी.
अं, हा जाऊ ना, तोपर्यंत मी पैसे गिसे जमा करून ठेवतो, जाऊ मग.
अन कुठे गेली तुझी सासू?
हा माया सासूचं काय ठाव ठिकाणा राहते काय, कधी इथं तर कधी ते तिथं. आता आहे मंदाताईच्या घरी गेली, येतो म्हणे बा नातूले भेटून. नातू नातू चालू राहते ना तिथं, त्याच्यानं गेली ते. नातीन गितींचं एवढं ओढच नाही तिले, आवडच नाही. उठली सुटली का नातू नातू नातू, पैसे देईन तर काही घेऊन देईन, अशी म्हणजे लाड करते.
हां राहते हो कोणी कोणी.
हो ना. आणि माहीत येईल पाच रुपये द्याले नाही, पाच निघत नाही मग, पाच रुपये मागन तर दोन रुपये देते.
हां देऊ देते तर पण देते ना.
हो देते, पण मोठ्या यानं मागं लागा लागते, आजी देणं आजी देणं, घंटाभर मागं लागते तेव्हा देते. आणि नातूले बरोबर काढून देते लपून.
हां जाऊ दे, कोणाकोणाला डोकं नाही राहत. चाल बापा मी घरी जातो, लय वेळची घुमूनच घुमून राहिली.
हं, बसा ना आता आल्या तर.
नाही हो लय वेळची घुमून राहिली, शांताबाईच्या घरी गेली होती, बसली थोडीशी तिथं. आता येता येता तू दिसली तर तुझ्या संग लागली बोलाले. घरी राव तर गमत नाही ना, आणि एकटी एकटी मला तर अजिबात नाही गमत.
हा
बरं ठीक आहे मग.
बसा ना मावशी, मस्त चहा बनवतो, गरम गरम चहा पिऊ मग दादा घरी. घरी जाऊन काय करायचं आहे तुम्हाला, कामं गिमं तर झाले तसं.
हां दोघा जणांचे कामं काय लवकर होते.
बरं चला मग घरात चला, चहा बनवतो, चहा पिऊ मस्त दोघी जणी.
चाल बा आता तू म्हणून राहिली तर पिऊनच घेतो. तशी आता मी घरी जाऊन चहाच बनवणार होते. चाल मग मस्त कडक चहा बनवजो अद्रक टाकून.
बरं ठीक आहे ना.
चला मग मित्रांनो, आता मस्त आम्ही कडक चहा पितो. कडक चहा बनवते म्हणते रूपा आता, तर पिऊन जातो म्हटलं घरी. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग नवीन भागात. धन्यवाद.